नमस्कार मित्रांनो, मी संतोष अंकुश गुराम, hoy maharaja vlog या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. जय शिवराय, जय शंभूराजे, swami samarth. तर मित्रांनो, तालुका कुडाळ आणि तिथे असलेले घावनळे गाव, घावनळे गाव इथे असलेलं स्वामी समर्थांचा मठ आहे. भव्य दिव्य असा मोठा मठ आहे आणि त्याशिवाय इथे होणारे ॲक्टिव्हिटीज दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. प्रश्न, लोकांचे प्रश्न कसे सुटतात नुसता विभूतीने, दादा काकांकडनं जाणून घेऊया. आणि ह्या साईडला आलं तर नक्की या, अतिशय सुंदर असा मठ आहे आणि तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे इथे नक्की मिळतील. महाप्रसाद असतो किंवा काय काय ॲक्टिव्हिटीज होतात, काय तारक मंत्र आहे, तो तुमचा काय उपयोगाचा आहे, हे सर्व माहिती दादा काकांकडनं आपण घ्यायची आहे आणि ती द तुम्हाला देण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन. जर हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या hoy maharaja vlog या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. हा बघा मित्रांनो, हे आहे घावनळे गाव आणि इथे आल्यानंतर हे श्री स्वामी समर्थांचं मठ आहे. आतलाही लुक दाखवतो, आज पाऊस पडतोय. हे बघा, swami samarth, अतिशय सुंदर आणि भव्य दिव्य असा मठ आहे. इथली संपूर्ण माहिती किंवा कशा प्रकारे कार्यक्रम होतात, किती भक्तगण येतात, महाप्रसाद कसा होतो किंवा जे ॲक्टिव्हिटीज होतात ते आपण इथनं जाणून घेऊया. हे बघा स्वामींचं बघतो. हे बघा मित्रांनो, हे स्वामींच्या मठाची बॅक साईड आहे. हे बघा, अतिशय सुंदर असं वातावरण आहे आणि त्याशिवाय पाऊस पडतो आहे. हे आमचे बाळा महाराज आहेत. त्याच्यानंतर बॅक साईड झाल्यानंतर तुम्हाला जिथे महाप्रसाद होतो ती जागा दाखवतो. बरेच डोनेटर असतात वेटिंगला की ज्यांना महाप्रसाद त्या दिवशी द्यायचा असतो आणि अन्नदान हे श्रेष्ठ दान आहे. हे बघा, ही जागा आहे ती, इथे महाप्रसाद दिला जातो आणि संपूर्ण स्पेस दाखवतो तुम्हाला. हे बघा, अतिशय सुंदर वाटतं आहे बघा. इथे संपूर्ण बनवण्याचं जेवण किंवा महाप्रसादाची जागा आहे तिथे. आणि हा संपूर्ण असा स्पेस आहे. महाराज पाठी राहतात, बाळा महाराज, आणि ते स्वामींचा असं मठ आहे. संपूर्ण जागा दाखवतो तुम्हाला. हे बघा, ही महाराजांची राहण्याची जागा आहे. नमस्कार, swami samarth. आणि इथे हे बघा, ते स्वयंपाक केला जातो, म्हणजे महाप्रसादाची संपूर्ण तयारी इथे होते. आणि सगळं झाल्यानंतर इथे महाप्रसाद दिला जातो. जी समोर जागा दाखवली तिथे भरपूर डोनेटर असतात वेटिंगमध्ये. जर तुम्हालाही करायचं असेल, संपर्क नंबर देतो आहे मी, त्याच्यावर संपर्क करून तुम्ही महाप्रसादासाठी डोनेट वगैरे करू शकता इथे.
ओम नमो नमो सर्व श्री महासंप्रदाय नमो गोमटे संपने संपने स्वाहा पोषण पोषण संपने संप्रत्राणि चिंति चिंति निवार निवार विनाश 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 दुःख हर हर दारिद्र्यं दारिद्र्यं पोषय पोष चित्तं पोषय पोषय सर्वमंत्र स्वरूपाय सर्वयंत्र स्वरूपाय सर्वतंत्र स्वरूपाय सर्वतंत्र स्वरूपाय ओम नमो महासिद्धाय स्वाहा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त सद्गुरु श्री स्वामी.
काय मिळालेल्या हे बघा मित्रांनो, ह्या म्हणजे जेव्हा दादा काकांनी विहीर खणायला घेतलेली त्या ओरिजिनल पाषाणरूपी पादुका मिळाल्या इथे बघा.
पादुका मिळालेल्या आहेत.
त्याच्यानंतर इथे नागदेवता आहे आणि स्पेस बघा आणि पूर्ण हे बघा, पूर्ण वटवृक्षाची सावळी आहे पूर्ण.
वटवृक्ष आहे, हे वटवृक्ष आहे.
हे बघा, आणि है ना,
खूप जुना वट वटवृक्ष आहे. हो, म्हणजे वडिलांच्या पण अगोदरच आहे, म्हणजे आजोबांच्या वेळच्या अगोदर.
खूप जुना. हे बघा, संपूर्ण परिसर आहे मित्रांनो. ती विहीर पण का दादा काका दाखवत आहेत, आपण तीसुद्धा बघूया. आणि मेन म्हणजे शांतता आहे. आणि तुम्हाला जर महाप्रसादासाठी देणगी द्यायची असेल तर दादा काकांना आधी फोन करा, कारण भरपूर वेटिंगमध्ये असतात, खूप लोक अन्नदान करतायत. हे बघा, ही ना, अच्छा, ही बघा मित्रांनो, ही जी पादुका मिळाले काका सांगतायत ती विहीर आहे.
ही विहीर आहे, ती पादुका मिळालेली ते. हो.
ती स्वच्छ पाणी आहे बघा. म्हणजे ही जेव्हा विहीर सुरुवात केला त्यावेळेला ती हां हां
हां, म्हणजे आपल्याला ते पाणी पाहिजे होतं ना, बांधकाम करायला कुठे काय करायला पाणी पाहिजे ना, म्हणून विहीर खोदायला घेतलेली. हे चार फूट खोदली आणि हे पादुका मिळालेले आहे.
म्हणजे त्यावेळेला तिथे रुजू होते.
पहिलं वरतीच. हां हां, आधीच रुजू होते.
अरे वा, क्या बात आहे, स्वामींची कृपा आहे.
आणि हे होमकुंड आहे, ते वर्षाचे बारा महिने चालू असते.
हां, तेही बघूया. म्हणजे ज्यांना कोणाला इथे ना,
कायम ही कायम ही धुनी चालू असते. हां, इथे वर्षात दिवसाला एक लाकूड आम्ही घालतो ह्याच्यामध्ये, पण ही धुनी चालू असते कायम.
हे बघा, हे बघा मित्रांनो, ही धुनी आहे आणि हाच हाच प्रसाद म्हणून दिला जातो
अग्नी विजत नाही त्याच्यामध्ये कायम. हां,
ज्यांना काय आजार आहेत किंवा ज्यांची कामं होत नाहीत किंवा जे प्रॉब्लेम्स आहेत त्याच्यासाठी ही धुनीतना विभूती दादा काका देतात.
ही विभूती दिली आहे.
या साईडला आलं तर नक्की या. हे बघा, यज्ञकुंड आहे
आणि औदुंबर सगळे जे आपणच रुजून आलेले आहेत, हे सगळे औदुंबर आहेत.
हे सगळे ना, वा.
हे होमकुंडाच्या इथे आहे, इथे आहे, याला
हे बघा मित्रांनो, सगळ्याकडे औदुंबर आहेत आणि ते ॲटोमॅटिक आलेले आहेत, कोणी लावलेले नाही स्पेशली की इथे हवी होते असं नाही. ही स्वामींची इच्छा आणि स्वामींचा प्रताप आहे तो सगळा. बघा काय जागाच जबरदस्त आहे मित्रांनो. बघा, हे बघा, हा मंदिराचा परिसर आहे.
आणि हा तारक मंत्र आहे.
अच्छा, आणि हा काका कुठला खांब आहे?
हा तो असाच म्हणजे म्हणजे काही अशुद्ध शक्तींचा त्रास असला ना तर
म्हणजे
हा काम असा आहे, स्वामींच्या किंवा दत्तांच्या जिथे स्थान आहेत तिथे असा लाकडी खांब कोरला, ते अशुद्ध शक्तीसाठी मेन म्हणजे त्याच्यासाठी आहे ते.
हा खांब कशासाठी आहे? बरोबर, हो,
कोणाची असे जास्तीत अशुद्ध शक्ती असली तर खेचली जाते ॲटोमॅटिक.
ॲटोमॅटिक घेतली आहे.
आता गाणगापूरला कसं आहे तसं ते तिथे, हां, तिथे ते काय हे करावं लागतं.
समजलं समजलं तसं म्हणजे चिटकला तर खेचून घेणार. वा वा. हे बघा, इथे तारक मंत्र दादा काका दाखवत आहेत, तोही तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, हे बघा,
असे आमच्याकडे बॅनर आहेत तारक मंत्राचे, म्हणजे कोणाचं नाही पाठ तेव्हा असं बघून पण बोलू शकतात. आणि दर गुरुवारी आमच्याकडे बैठक असते, म्हणजे नामस्मरण असतं,
हो, बैठक ना. मी याचा स्क्रीनशॉट, ओके, याचा स्क्रीनशॉट मी आणि व्यवस्थित हे करून स्क्रीनवर देतो आहे.
एक दोन तास नामस्मरण असतं. कृती आहे बघ
ज्याला मिळत नसेल कुठे हे तारक मंत्र किंवा कंटाळा येत असेल त्यांनी खरोखर तो स्क्रीनशॉट मारून घ्यावा आणि स्वतः रोज दिवसातनं एकदा तरी अकरा वेळा एकवीस वेळा म्हणावा, त्याची नक्की प्रचिती तुम्हाला येईल. अतिशय सुंदर असं आहे बघा तारक मंत्र आहे. डायरेक्ट अक्कलकोटवरनं आणलेल्या पादुका आहेत महाराजांचे, खाली आहे ते बघा. आणि त्या साईडला ते दत्त महाराजांचे आहेत, हे बघा.
तिथे दत्त महाराज.
इथे दत्त महाराजांच्या पादुका आहेत.
दत्त महाराजांचे ना?
हे औदुंबर झाड आहे, जे मठ बांधूया बोललं ते औदुंबराचं झाड रुजून आलेलं आहे.
हे बघा, औदुंबराचं झाड आहे इथे. हां,
आणि त्या गाभाऱ्यातच तिला ठेवलेलं आहे
अच्छा. हे बघा मित्रांनो, हे औदुंबराचं म्हणजे ॲटोमॅटिक आलेलं आहे, कोणी लावलेलं नाही.
आणि त्याला फळ पण आलेलं आहे.
हे बघा, फळसुद्धा आहे बघा. हे बघा, असं अतिशय सुंदर अशी जागा आहे आणि स्वामींच्या आशीर्वादाने तुमचंही सर्व काम होऊन दे, निरोगी राहा आणि ह्या साईडला आलात तर स्वामींच्या दर्शनाला नक्की या.
जास्तीत जास्त नामस्मरण करा.
नमस्कार मित्रांनो, hoy maharaja vlog या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज घावनळे हे गाव आहे, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग इथे असलेलं घावनळे गाव आणि तिथे स्वामींचा अतिशय भव्य दिव्य असा मोठा मठ आहे आणि ज्या भाविकांचे काय प्रॉब्लेम्स आहेत किंवा अडचणी आहेत इथे त्याचा उपाय करून दिला जातो आणि बऱ्याच लोकांना त्याचा गुणसुद्धा येतो. महाप्रसाद किंवा इथे होणाऱ्या ॲक्टिव्हिटीज स्वामींच्या कृपेने स्वामींच्या कृपेने बऱ्याच जणांना इथे गुण आलेला आहे. जे त्रासलेले होते, गांजलेले होते त्यांना फक्त विभूतीनेसुद्धा त्यांच्या आशीर्वादाने त्यांना त्याचा अनुभव आलेला आहे आणि अतिशय सुंदर आणि जागृत असलेलं हे स्वामींचं आज मठ जो आहे तिथे आलेलो आहे मी. आज आपल्यासमोर दादा गवस आहेत, त्यांना विचारूया इथे कशा प्रकारे ॲक्टिव्हिटीज होतात किंवा भक्तांचे जे काही प्रॉब्लेम्स आहेत, अडचणी कसे दूर केले जातात. काय सांगाल दादा?
काय आहे म्हणजे आपल्या इथे कसं आहे, एक आजार यादीवर एक सांगणं केलं जातं, महाराजांना विनंती केली जाते, विनंतीनुसार भस्म दिला जातो.
हं.
एक विभूतीवर त्यांना एक सात दिवसाचं तीर्थ घ्यायला सांगतो. त्याच्यातून महाराजांचे चमत्कार होतात की आजार काही लोकांचे बऱ्यापैकी बरे होतात, सगळ्यांचे होतात असं सांगत नाही, पण बऱ्याच बऱ्याचशा लोकांना त्याचा अनुभव भेटतो. आणि नामस्मरण आहे, एक तारक मंत्र हा संजीवनी मंत्र आहे.
हं.
तो तारक मंत्रावर आमचा जास्तीत जास्त तारक मंत्र आम्ही सगळ्यांना पाठांतर करायला देतो की बाबा अकरा वेळा बोला, एकवीस वेळा बोला. त्याने करून कसं महाराजांच्या नामस्मरणाची त्यांना पण गोडी लागते आणि त्यांचे जे काय समस्या असतात ते त्या नामस्मरणाद्वारे दूर होतात. आणि सगळ्यात मोठं आज बघितलं तर नामस्मरणच सध्या श्रेष्ठ आहे. नामस्मरणाद्वारे जे घडू शकतं ते बाकी कशाने घडू शकत नाही, हे आम्हाला पक्क खात्री झालेली आहे. कारण काय, आम्ही पण नामस्मरणाद्वारेच हळूहळू हळूहळू हा मठ उभा केलेला आहे. आता हा शून्यातून मठ उभा झालेला आहे. ह्या मठामध्ये आम्ही पहिल्यांदा जेव्हा आलो, मठ म्हणजे जागा होती अशी फक्त वडिलांची, त्या जागेमध्ये आम्ही आलो आणि ते मठ बांधे बोललो तर हे औदुंबराचं झाड जे दिसतंय आता समोर, ते झाड आपोआप रुजून आलेलं आहे.
हं, हं.
आम्ही मुंबईला गेलो आणि पुन्हा येतो तर एक महिन्यामध्ये ते झाडाचं रूप दिसलं आम्हाला.
हं.
म्हणजे महाराजांनी आम्हाला इथे दाखवून दिलेलं की मी इथे आहे, मठ बांधायला तू सुरुवात कर.
हो.
म्हणजे आम्ही कुठे काय कौल वगैरे बाकी घेतलेले नव्हते, पण इथे मग औदुंबराचं झाड आल्याच्यानंतर आम्ही मग मठ बांधायला सुरुवात केली. या दोन हजार सातपासून आम्ही ह्या महाप्र महाराजांच्या सेवेमध्ये आहोत. पहिला आम्ही एकवीस अध्यायाची पारायणं करायचो. हळूहळू हळूहळू महाराजांनी सेवा आमची वाढवत गेले. तसं तसं आम्हाला पण त्याचे अनुभव भेटत गेले. जसे आम्हाला अनुभव भेटले तसे आम्ही लोकांपर्यंत पोचून लोकांना पण महाराजांच्या सेवेत जास्तीत जास्त घेऊन येण्याचा प्रयत्न केला. त्याच्यातून मा त्यांचे पण काही समस्या होते ते दूर झाले. कोणाचे आजार होते, कोणाला संतती होत नाही, मुलं होत नव्हती, त्यांना पण इथे <clears throat> संत सांगण्याद्वारे, संकल्पाद्वारे त्यांना पण संततीचे लाभ घडलेले असे बरेचसे लोक आहेत इथे. आणि दर गुरुवारी महाप्रसाद असतो. एक हजार माणसं महाप्रसाद असतो, दुपारी आणि रात्री दोन्ही वेळेस महाप्रसाद असतो. आणि दर गुरुवारी <clears throat> रात्रीचं भजन असतं. <clears throat> आणि दुपारी आमची सकाळी पाच वाजता काकडी आरती झाली की अभिषेक असतो गुरुवारचा. अभिषेक झाला की मग दर्शन चालू होतं. आठ वाजता एक दर्शन चालू होतं. मग रात्री आमचं दहा वाजेपर्यंत मठ चालू असतो गुरुवारचा. बाकीच्या टायमाला नऊ वाजेपर्यंत मठ चालू असतो.
आणि तुम्हाला अच्छा.
आणि एक आम्ही विहीर खोदायला घेतलेली. जे म्हणजे जेव्हा इथे काहीच नव्हतं तेव्हा विहीर म्हटलं आता का बांधकाम करायचं तर आपल्याला पाणी पाहिजे, म्हणून तर आम्ही विहीर खोदायला घेतलेली.
हं, बरोबर.
तर विहीर खोदता खोदता ते आम्हाला मागे एक पादुकांसारखे दोन्ही भेटले सेम.
हं,
मग पादुका आम्ही समजूनच ते तिकडे मागे पूजेला लावले. तेव्हा आम्ही मठ स्थापना झाली नव्हती.
हं,
वटवृक्षाचं झाड आहे मोठं मागे, त्या झाडाच्या खाली आम्ही त्या पादुका स्थापन केल्या त्यावेळेस, <clears throat> कारण का अचानक मिळालेल्या होत्या.
ओके.
त्याच्यामुळे ते
आणि महाराजांनी आत्तापर्यंतच्या तुमच्या ह्या प्रवासात महाराजांनी आतापर्यंत तुमच्या ह्या प्रवासात काय असं तुम्हाला दृष्टांत दिला असेल?
दृष्टांत म्हणजे असं आलं की काही वेळा आम्ही महाराजांकडे जायचं म्हटलं, अक्कलकोटला जायचं बोललं तर आमच्याकडे कधी कधी पैसे नसायचे. पण आम्ही ज्या दिवस ठरवायचो उद्या जायचं आहे, तर ते कुठून तरी आपलं येणं बाकी असायचं, ते कुठून ना कुठून यायचं आणि आणि महाराजांपर्यंत आम्ही पोचायचो. त्यावेळी गाडीला डिझेलला पैसे नसायचे, कुठे काही असे काही काही अडचणी यायच्या.
अडचणी असायच्या.
पण आम्ही ठरवायचो ह्या दिवशी जायचं आहे, तर त्या दिवशी आम्हाला बरोबर महाराज अक्कलकोटपर्यंत घेऊन जायचे आणि आम्ही दर्शन व्यवस्थित घडून व्यवस्थित प्रवास व्हायचा. ज्यावेळी आम्ही सुरुवात केलेली तेव्हा आमचा खूप त्रास होत होता, पण त्याच्यातून आम्ही महाराजांचं दर्शन सोडलं नव्हतं. अक्कलकोटला आम्ही दर महिन्याला जायचोच जायचो.
अच्छा. आणि या स्वामींच्या मठामध्ये किंवा तुमच्या इथे कुठना कुठना भक्तगण इथे दर्शनासाठी येतात?
आता आपल्याकडे कोल्हापूरपर्यंत येतात इथून, म्हणजे आजरा, नेसरी, गडहिंग्लज, बेळगाव, कोल्हापूर, सावंतवाडी, कुडाळ, पिंगुळी, तुळसुली, भोईवाडा, मुंबई आणि गोवा, तसंच या साईडला जवळजवळ राजापूरपर्यंत येतात.
हं. मुंबई. हं.
राजापूर, रत्नागिरी, लांजा, वैभववाडी वगैरे, कणकवली, कसाल बिसाल, उमरमाळा हे सर्व गावातले आजूबाजूच्या गावातले सर्व येतात.
हं. ओके. अच्छा. आणि ज्या भक्तगणांना समजा मुलबाळ नाही आहे किंवा कर्जबाजारी आहेत किंवा घरात सतत नैराश्य आहे किंवा आजारी आहेत, त्यावर कसा काय इथे उपाय केला जातो?
त्याच्यावर सगळ्यात जास्त म्हणजे विभूती. विभूती आम्ही जणांना त्या प्यायला देतोच.
हं, हं.
एक आमचा होमकुंड आहे इथे, वर्षाचे बारा महिने ते चालू असतं.
हं.
त्याच्यामध्ये आम्ही जे विभूती जमते ती विभूतीच भक्तांना सगळ्यांना आम्ही पॅकेटं बनवून देतो. आणि महाराजांना ज्यावेळी ते येतात, असं समस्या घेऊन कोण आलं की आल्याच्यानंतर आम्ही महाराजांना विनंती करतो, महाराज बाबा असं अशी या नावाची व्यक्ती आलेली आहे, तिला हा महाराज त्रास आहे किंवा आजार आहे, तर महाराज तुम्ही तुमच्याकडून जसे आम्हाला आमच्यासोबत जसे राहतात तसे त्यांच्यासोबत राहून त्यांचे आजार जे आहेत ते दूर करावेत म्हणून त्यांना महाराजांना विनंती करून त्यांना ती विभूती आम्ही त्या पादुकांवर ठेवून ती चरणावर ठेवून त्यांना पिण्या पिण्यासाठी देतो सात दिवस.
हं. हं. आणि वार्षिक असे काय कार्यक्रम असतात महाराजांचे?
वार्षिक म्हणजे कार्यक्रम आपल्याकडे सुरुवात म्हणजे वर्धापन दिवस असतो कृष्ण पक्ष षष्टीला, तर त्यावेळी मोठा कार्यक्रम असतो.
हं.
अक्कलकोटवरनं पादुका येतात, महाराजांनी चर्म पादुका वापरलेल्या पादुका नितीन महाराज आहेत त्या अक्कलकोटला, जिथे महाराजांची समाधी आहे चोळप्पांच्या वाड्यामध्ये, तिथले नितीन महाराज म्हणून आहेत, ते महाराज इथे दरवर्षी येतात.
हं.
दोन हजार तेरापासनं इथे चर्म पादुका ह्या इथे येतात आणि दोन हजार तेरापासनं आजपर्यंत आम्ही तो पादुकांचा कार्यक्रम तिकडे करतो.
ओके.
एक पाच दिवस कार्यक्रम असतो, दत्तयाग किंवा गणेश याग जे काय असेल त्या दोन याग असतात त्या पाच दिवसामध्ये.
हं.
आणि एक भाविकांना बऱ्यापैकी त्या पादुकांचं दर्शन घडतं, कारण का सगळ्यांनाच अक्कलकोटला जाण्याचं शक्य नसतं, तर ते इथे आल्याच्यानंतर पादुकांचं दर्शन सगळ्या भाविकांना घडतं.
शक्य नसतं. बरोबर. आणि पालखी वगैरे असं काय कार्यक्रम?
पालखी दर पौर्णिमेला पालखी असते.
पालखी. आणि इथे जो महाभोजनाचा कार्यक्रम असतो किंवा महाप्रसाद प्रसादाचा जो कार्यक्रम असतो, इथे जो महाप्रसादाचा कार्यक्रम असतो तो क म्हणजे वार ठरलेले आहेत, दिवस ठरलेले आहेत, कसं काय त्याचं काय?
दर गुरुवारी महाप्रसाद असतोच. त्याच्यातून कसं यथाशक्ती असं कोणी काय देईल त्याच्यातून आम्ही ते झोळीत काय जमेल त्याच्यातून आम्ही महाप्रसाद बनवतो. त्याचप्रमाणे आमच्याकडे अन्नदान हे पेटी वगैरे काही नाही आहे.
अच्छा.
बघितलं असेल तुम्ही तर तुम्हाला ह्या मठामध्ये कुठे दानपेटी दिसणार नाही, फक्त ही झोळी लावलेली आहे.
हो, पेटी नाही.
त्या झोळीत जसं काय जमतं अन्नदान, काही काही भक्त अन्नदानासाठी पैसे देतात, त्याच्यातून आम्ही ते दर गुरुवारी दर पौर्णिमेला महाप्रसाद ठेवतो, दुपारी आणि रात्री.
अच्छा. आणि असे असे जे भक्तगण आहेत की ज्यांना महाप्रसादासाठी काही देणगी स्वरूपात द्यायचं आहे, तर ती कशी काय सिस्टम आहे तुमच्याकडे?
म्हणजे कुठची मोठी देणगी
हां, म्हणजे ज्यांना महाप्रसादाचा खर्च द्यायचा आहे किंवा
महाप्रसादाचा खर्च द्यायचा असेल तर काय करतो आम्ही, जसा आमचा एखाद्या व्यक्तीला वाटलं मी पूर्ण वर्षाची आजची सेवा करतो, तर त्याचा त्या दिवशी आम्ही महाप्रसादाचा जो खर्च असेल ना, म्हणजे पूर्ण खर्च महाराजांच्या जे सेवा असेल ती पूर्ण खर्च आणि त्याच्याकडून अभिषेक करून घेतो आम्ही.
हं.
ते जी व्यक्ती असेल त्यांच्याकडून सकाळी पहिला आधी अभिषेक, अभिषेक झाल्यानंतर महाप्रसाद पण त्यांना त्यांच्याकडूनच महाराजांना दाखवला जातो आणि त्या दिवशी पूर्ण दिवस महा त्यांचा खर्च असतो.
हं.
ते आता शक्ती जे जसं जमचल जमेल तसं ते लोक पैसे देतात आणि मग त्याच्यातून आम्ही तो महाप्रसाद त्यांचा खर्च करतो.
आणि
आणि त्या व्यक्तीचं ज्या दिवशी त्यांचा महाप्रसाद असतो त्या व्यक्तीचं बोर्डावर नाव लिहिलं जातं त्या दिवसाचं.
अच्छा, म्हणजे डिक्लेअर केलं जातं की कोणी
हो, त्या दिवसात डिक्लेअर केलं जातं, या व्यक्तीने असं असं महाप्रसाद केलेला आहे, ह्या भक्ताने केलेला आहे म्हणून.
हं. आणि समजा एखाद्याचे असे प्रॉब्लेम्स आहेत की ते बाहेरगावी आहेत किंवा कुठेतरी लांब राहत आहेत, पण त्यांना समजा स्वामींकडे काहीतरी नवस बोलायचं आहे किंवा काही मागणं करायचं आहे तर फोनद्वारे सेवा
फोनद्वारे आम्ही त्यांचं मग असं काय असेल ना तर त्यांचं पूर्ण नाव घेतो, गोत्र घेतो आणि महाराजांच्या चरणी संकल्प संकल्प सोडतो त्यांच्या नावाने आणि त्यांना असे असे व्याधी आहे त्याच्यातून पण त्यांना गुण भेटू शकतो, पण कमी प्रमाणात विभूती त्यांच्यापर्यंत पोचत नाही, त्याच्यामुळे कमी प्रमाणामध्ये त्यांना फरक तर पडतो.
आणि ते कमी प्रमाणात.
महाराजांचं त्यांना ना स्वतःहून नामस्मरण केलं, प्रत्येक माणसाने समजा नामस्मरणाद्वारे कुठलाही त्रास असला तर तो दूर होतो, पण स्वतः म्हणून करायला कोण बघत नाहीत, त्यांना फोर्स करायला लागतो, बाबा हे वाचा हे करा, तेव्हा तो कोणतरी करतो.
हं. बरोबर बरोबर.
म्हणून आम्ही ते अकरा अकरा वेळा तारक मंत्र बोला किंवा एकवीस वेळा तारक मंत्र बोला, हे आम्ही थोडं बंधन टाकतो त्यांना की बाबा त्या ह्याने कसं करतात लोक, नाही तर थोडं हे काम आहे ते काम आहे राहून जातं.
हं. बरोबर. तर हो,
प्रत्येकाचं तसंच होतं, आमचं पण पहिलं तसंच व्हायचं.
जो तारक मंत्र मित्रांनो आहे तो मी स्क्रीनवर देतो आहे. जसं दादा काका बोलले किंवा दादा गवस बोलले की त्याप्रमाणे तुम्ही तो तारक मंत्र अकरा वेळा एकवीस वेळा करून तर बघा आणि त्यात तुम्हाला फरक पडला तर मी दादा काकांचा नंबर देतो आहे, तुम्ही त्यांना संपर्क करून इथले जी संपूर्ण माहिती आहे ती घेऊ शकता. देणगी स्वरूपात जे काय तुम्हाला इथे देणगी द्यायची आहे ती देऊ शकता किंवा तुमचे जे काय प्रश्न असतील ते त्यांच्याकडनं तुम्ही सॉर्ट आउट करून घेऊ शकता.
अन्नदान.
आणि दर्शनाला नक्की या, कारण स्वामींची जोपर्यंत ती विभूती लागत नाही असं दादा काकांचं म्हणणं आहे की तोपर्यंत तो तितकासा गुण होत नाही, कारण तो डायरेक्ट धुनीमधनं दिलेली विभूती आहे, त्यांच्या आशी आशीर्वाद त्या पाठीशी असतात. तर ह्या साईडला आला तर नक्की या. काका, समजा जर इथे ज्या भक्तगणांना यायचं असेल त्यांना काय पत्ता सांगाल की त्यांना इथे येणं सोपं पडेल?
कुडाळ कुडाळला आल्याच्यानंतर घावनळे गाव म्हणून विचारायचं, घावनळे गाव नमसवाडी. कुडाळला आल्याच्यानंतर swami samarth math घावनळे विचारलं तर कोण रिक्षावाला पण आणून सोडतो.
अच्छा, किलोमीटर किती असेल कुडाळ?
इथून दहा किलोमीटर आहे कुडाळ,
कुडाळ. तर मित्रांनो दहा किलोमीटरवर असलेला स्वामींचा मठ आहे. घावनळे गाव अगदी फेमस आहे कारण स्वामींचा मठ असल्यामुळे, आणि खूप मोठा मठ आहे, तोही तुम्हाला दाखवतो आहे मी. अतिशय सुंदर अशा ठिकाणी चारी बाजूला निसर्ग, चारी बाजूला निसर्ग आहे, बाजूला नदी आहे.
बाजूला नदी आहे.
अशा ठिकाणी आलो आहे ना की मन शांत झालं. आल्यानंतर दादा काकांनी मला प्रसाद म्हणून जे काय मोदक होते किंवा नाश्ता होता जो काय, कारण भूक लागलेली होती आणि येतानाच मी बोलत होतो स्वामींना की येतोय दर्शनाला, भूक लागली आहे, माझा बंदोबस्त काय ते करा. आणि त्याप्रमाणे आल्या आल्या दादा काकांनी नाश्ता आधी पहिला दिला, तो नाश्ता वगैरे चहा वगैरे केलं, त्याच्यानंतर हा व्हिडिओ चालू केला आहे. ह्या साईडला आला तर नक्की या, कारण स्वामींची प्रचिती अख्ख्या जगाला आहे आणि त्यांनी म्हटलेलं तर भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. अशा ठिकाणी आलो, खूप बरं वाटलं. तुम्ही या आणि असे माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर आपल्या hoy maharaja vlog या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करायला विसरू नका. धन्यवाद काका.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.